जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक नुकतीच मोखाडा पंचायत समितीच्या वीर राघोजी भांगरे सभागृहामध्ये आदिवासी समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष नवसू दिघा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत मोखाडा बिरसा मुंडा चौक येथे मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण, मोखाडा बस स्थानक येथे आदिवासी वीर पुरुषांच्या प्रतिमांचे पूजन, तत्सम मोखाडा कर्मवीर हायस्कूल ते मोखाडा बसस्थानक भव्य आदिवासी संस्कृतीचे दर्शन शोभायात्रा काढण्याचे नियोजन या बैठकीदरम्यान करण्यात आले. तसेच सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आदिवासी समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष नवसू दिघा यांनी यावेळी केले. नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण देशभर मोठ्या जल्लोषात साजरा होतो. सरकारी तसेच विविध आदिवासी संघटनेकडून या दिवशी विविध कार्यक्रम, रॅली, मिरवणूक काढून उत्सव साजरा करण्यात येतो. आता काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आदिवासी दिनानिमित्त यंदा मोखाड्यात अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवले जाणार आहेत. यासाठी नुकतेच समितीकडून एक महत्त्वाची बैठक घेण्यात आली. यामध्ये आदिवासी बांधवांचे पारंपरिक नृत्य, यामध्ये तारपा नाच, ढोल नाच, विविध कलाकृती यांचे दर्शन घडणार आहे. तसेच मोखाडा हायस्कूलपासून बसस्थानकापर्यंत शोभायात्रा, तसेच बिरसा मुंडा जव्हारफाटा चौक येथे ध्वजारोहण, तसेच बसस्थानक येथे महापुरुषांच्या प्रतिमा पूजन अशी या कार्यक्रमाची रूपरेषा असल्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. यावेळी संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष मकरंद बात्रे, चिटणीस प्रदीप वारघडे, खजिनदार भाऊ नावळे, रामचंद्र जाधव, अलका बुधर, अजय शेळंकरडे, राहुल हिंजुर्डे, देविदास काकड आदी युवा वर्ग यावेळी उपस्थित होते. यानंतर आदिवासी दिनाच्या निमित्ताने लागणाऱ्या पूर्वपरवानगीकरता मोखाडा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ यांना निवेदन देण्यात आले.